हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आता निघालो आणि पाहू शकता संध्याकाळचे आता साडेसात वाजले. तर आमची पॅकिंग वगैरे झाली, तुम्हाला दाखवते. बाकी आहे थोडी थोडी. ही बघा, ही बॅग, ही ट्रॉली बॅग.
आमच्या असे म्हणजे पॅकेज संपत नाही, तर आमच्या घरी पण तेच झालंय.
आमची <laughs> पॅकिंगच संपत नाही. मला अजून याच्यात ना दोन तीन कपडे भरायचे आहेत, म्हणून मी बॅग अशीच ओपन ठेवलेली आहे. भरपूर काय काय भरपूर जणांनी मी काय खाऊ काय घेतलं, म्हणजे जेवण काय घेतलं नाही, जेवण या बहिणींनी घेतलेलं आहे बहिणीच्या घरी.
मी नाही बाई तुमची.
हो हो, ही माझी भाची आहे. आणि आता आम्ही निघणार आहोत आणि आपली आता ट्रेन आहे आमची नऊ साडेनऊची ट्रेन आहे. आणि कल्याणमध्ये ना ट्रेन फक्त तीन मिनटं थांबते आणि त्याच्यामुळे मग आता पटापट बॅगा टाकायला लागतील आतमध्ये आणि मग आम्ही बसू. तर तेही तुमच्याबरोबर शेअर करेन जमलं तर. तर प्लॅटफॉर्मवरचं तर नक्की शेअर करेन. आणि कुठे चाललेलो आहोत ते तुम्हाला पुढे कळेलच. चॅनलला सपोर्ट करा आणि आम्ही कुठे फिरायला निघालो आहोत तेही तुमच्याबरोबर तुम्हीही पहा आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा का आम्ही कुठे कुठे फिरलो पाहिजे तिकडे.
हॅलो,
तर चला आता निघूया, पॅकिंग करून घेते सगळं.
दोन मिनिटं द्या का?
हा चल.
आता आम्ही स्टेशनला पोहोचलोय. कुठे? हा, पोहोचलोय.
तर फ्रेंड्स पोचलो आम्ही. आता आमच्या इकडे सगळी फॅमिली थांबलेली आहे, पाहू शकता हे बघा. आणि मस्त एक एक फोटो शूट केला आम्ही. अजून ट्रेन नाही आली, ट्रेन आल्यावर मग निघूया. तर एक ट्रेन गेली आणि आता एक ट्रेन बाकी आहे यायची. हा आमचा शौर्य, तो पण चाललाय बरोबर. कशी मजा येईल ना.
बीच असून दे बस.
सगळे आले आमची. ही गाडी चालली, आता आमची गाडी येईल. शालीमार, शालीमार ट्रेन आहे आमची.
आम्हाला दाखव.
येतो आमच्या बरोबर शौर्य, तू पण येतो ना?
हा
चला बोल, चला फिरायला.
हा चला.
कुठे ये हमारे छब्बीस सत्ताईस पे दो.
जवळच आहे मग. सव्वीस तो या बाजूला नाही, बी थ्री में. तिजा तिजा
हो ना, पुढंच आहे, जवळच आहे.
पुढे.
हो का? इकडे इकडे सॉरीच आहे.
आयडी ते ठेवून ठेव. ते घ्या ना बरोबर, तुम्ही आता परत यायला लागेल. हो, आणि ते चक्रा मार. कसारा घाट आले. पूर्ण खाली आहे स्टेशन. आता पोचलो कसारा घाटात, म्हणजे कसारा घाट, कसारा स्टेशनला.
सुरू नाही, सुरू नाही.
आता झोपली सगळी.
या या आम्ही आम्ही नाही भूता, आम्ही माणसं आहोत.
हे बघा कशी सगळे वाईट वाईट झाले.
ना आम्ही माणसं आहोत. ना आम्ही माणसं आहोत. जगा.
चला झोपा, चला झोपा, चला. सगळी झोपली.
बाय. आम्ही भूता, आम्ही माणसं. मामाকে একটা দাও, না তো আমাকে একটা দাও. ডাবল দেওয়ার কথা না।
तर झोपू आता, सकाळी भेटू डायरेक्ट. नागपूर स्टेशन. मॉर्निंग झाली आणि नागपूर स्टेशनला आता ट्रेन थांबलेली आहे. आम्ही पण आता सुटलो. दहा वाजले, दहा वाजले ना ग चिरू?
हा, नऊ दहा.
नऊ दहा वाजले. काय ते थांबतेच ट्रेन, अर्धा घंटा पंचवीस मिनिटं थांबते ट्रेन नागपूरला. जंक्शन आहे ना म्हणून. कॉफी पाहिजे तुझ्या मम्मीला.
तो एक पाणी मला बोला दहापर्यंत.
ब्रश झाला आमचा, आता आम्ही घेतले पुरणपोळ्या खायला. सकाळचा ब्रेकफास्ट. हे बघ, सगळ्या पुरणपोळ्या. चिनू तुरी नाही ना?
आता ती लोकांनी काहीतरी प्लॅन करत असतील.
कोण?
काय खाऊ आता? मी यांचा एक ऑब्झर्व केले, मी तो इशारा तिच्या आईच्या बरोबर समजतो.
काहीतरी खाऊ. हम्म.
वाव, सगळी वाळू आहे.
अगं पाणी खाली झाले ना सगळा, त्याच्यामुळं सुकले पाणी.
सुकले. इकडे आहे बघ पाणी मग.
हो.
मसाला चहा वास येतो. मसालावाला चहा. चहा मस्त आहे. बस आता.
चला चहा प्यायला या.
हो, चालले याला बैलांना घेऊन.
बैलांना त्याचा पोर व्हिडिओ काढायला लागले.
मग बरोबर आहे.
असं असतो बघ.
काय
बघ त्याची गाडी.
हा मग हे काय गाडी आहे बघ ना.
बघला.
बघू आता सगळं गेला.
त्या गाडी
अगं, आपण घाटावरच आहे का?
हा, घाटावरच आहे आपण. बाल्या मामा यांच्या इथे येऊन बोलला, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
नाही.
बांधर फंडाचे पैसे तर नाही असतात.
हा ना.
कॉलेज.
ना.
बारामध्ये का ते अनधिकृत होते तिथं का?
अनधिकृत नाही निघाली.
ट्रेन माहिती पण फर्स्ट टाइम मला तर नाही आवडली. एक चिंगम दे ना अजून एक.
तरी पण खायचं.
अजून एक नाही दे. असा व्ह्यू बघत बघत ॲक्शनचं मजा येते पण.
आणि टाकलंच नाही वे टू कोलकाता.
माझी आईस्क्रीम.
हे तू का गेला वरती?
खोबरा बोलतो का?
गावातली पोरं पण आपण टपोरी असते, लोकांनी लोक घ्यायला म्हणजे
बाजारातली याला नाही बघत.
संध्याकाळ झाली, सगळी उठली.
हॅलो.
चिनू. असा कंटाळा आला.
तलवारी या.
हे काढो, मी इकडे तो आला.
कोणाला?
साफसफाई करायला
कॅच कर.
नाही, ही रुटीन वेगळी. मग असेल रुटीन.
एकदम वेगळेच ते. आणि आता आपण इथे आहे. आपल्याला जायचं कुठे आहे?
अशी पोरा घेते नदीमध्ये. म्हणजे पोराच आहेत बारकी, छोटी छोटी. हो नाही बघ बापरे.
काकाकडे गेलो, काका त्याला देईल.
हे आका इकडून तिकडून.
ते गल्लीत घे.
सामान
काही नाही याला ये.
मला पण नाही पण झोपल्या.
हे आपल्या इथं गरवी दिदी बोवायला बघते. तर सगळे झोपलेत, झोपले नाही जागे, दुपारी जाम झोपले. वंजू आता इथं झोपले.
बोला आता आम्ही उद्या भेटतो तुम्हाला सकाळी.
काय बोलतो?
उद्या सकाळी आम्ही भेटू, बाय.
मसाला नाही.
चाय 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 पीजिए.
बंगाली मसालेवाला
मस्त.
चाय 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 पीजिए, चाय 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 गरम.
मसाले वाला लेके आते हो कब आएगा?
क्या?
वो मसाला वाला पैकेट लेके आते हो. बोलायला लागला त्यांच्याशी आजारी.
हा आणि ना काय माहिती काय त्याला माहिती आहे आपण नेहमी प्रवास करतात त्यांचे.
हम्म. चला आमचं झालं पॅकिंग. तेव्हा आमची डम्मा डम्माला अजून झोप संपली रे डम्माची. वरती झोपल्यात अजून. आता उतरू एक घंट्यात.
एक घंटा वन आवर.
वाजले हा
आला लावूनच काढले ते.
इथे पाय पडतो कमळ.
सगळे कमळ कमळ आहेत.
मला उमललेला कमळ नाही दिसला पण.
आता एवढ्या लवकर नाही उमळणार.
हे बघ कमल.
ते बघ आहेत व्हाईट कमळ.
आहेत ना, हे पण लाल पण रेड कलरचं.
हे बघ हे बघ हे बघ.
आता कमलच आहे.
दोरी ठेव
हम्म दलदल भाग आहे.
फुल कमल आहेत बघ साईडला विचार बघ.
हो. अगं मग ते हे आपल्याला मखाणे इकडनंच येतात, ते मखाणे नाही का,
कार्यक्रमात
आणि ते
त्याची शेती केलेली असते यावी.
हो का?
हा,
कमळाची
व्हाईट ना.
कमळाची.
कमळा
ते कमळापासून बनवते.
कमळाच्या खाली कांदा असतो माहिती आहे का?
हो.
त्याच्या आतमध्ये बारीक बी असते.
हा ना, यो वरती असा ये निघतो.
आमची का असं ना सर्व खात्यान त्याला आम्ही खायचो.
हा,
हो.
पप्पाने एकदा आणलेलं ना कांद्यासारखं, पप्पाने आणलेलं ते ठेवून ठेवून फेकून दिलं आपण.
कांद्याचा कसा असतो कांद्याचा? हा हा हा.
अदरक वाली ब्लैक टी सर, नींबू मसाला, चाय मसाला, नींबू चाय, लेमन टी, अदरक वाली लेमन टी, लेमन चाय, अदरक वाली ब्लैक टी।
मसाला पण टाकला.
हाँ सर,
ब्लॅकच पिवा, स्पेशल पियापेक्षा ब्लॅकच बरा.
लेबू चा
लेमन टी आम्ही इथं पिल्लेला पकडताना.
दिচ্ছি ম্যাডাম।
हे उलटा बरा लागला. हे बघ, बोललो ना सांडल, मला माहिती आहे.
ए, मला नाही एवढं गरम जात तोंडाला फोरे उठल माझ्या लगेच
बघ मारला.
चांगला नाही.
पोटाला या जिभेला.
मस्त आहे ती.
मस्त आहे ग.
मस्त. जात नाही ना एवढा गरम.
तोंडाला फोड उठल बोलते द्यावला गरम. मी पिल्ला संपला माझा.
मग
कुठं गरम आहे? तुम्ही येऊन गेला ना.
जास्वंदी लावल्या मग ते कढईला.
हम्म
लगेच आता उठतो ना आपण सकाळी.
मग लय साडेसातला उठते.
लावलेली झाडं आहे ती.
लावलेली झाडं.
लोक चहा घेतलं.
आठ वाज आठ वाजता उतरायचं आपल्याला.
भारी आहे ना.
ही उलट येत नव्हती का किती वेळ?
काय हो ना ग.
कुठून तरी चढला असेल. बरेच लोक गेले होते.
ह्याचा उलटा.
सगळी ट्रेन झाली खाली. बघ ना, अख्खी खाली ट्रेन झाली. आ सगळ्यांच्या लांगा लागल्या.
আজকে না সব ছুটি, কোথাও লোক নেই। ট্রেন চলছে তো, লোকাল ট্রেন দেখতে পাচ্ছ একটা?
उतरलो आम्ही.
अरे
येतील ना इकडनं.
तरी
आलो या ट्रेनने आम्ही आता सतरकंजी चाललो आम्ही. हिंडत हिंडत सगळे आमचे एक लाईनीमध्ये. ट्रेन पण गेली लगेच. चलणार आहे.
मला नाही घेता येणार.